पनवेलमध्ये मतदार यादीतील एक धक्कादायक घोळामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पनवेल महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू असतानाच प्रभाग क्रमांक 2 मधील अंतिम मतदार यादीत एका व्यक्तीच्या नावाखाली तब्बल 268 मुलांची नोंद आढळून आली आहे. उमेदवारांना नुकतीच अंतिम मतदार यादी उपलब्ध करून देण्यात आली आणि त्याच दरम्यान हा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. एका वडिलांच्या नावाखाली असामान्य संख्येने मुलांची नोंद असल्याने संपूर्ण मतदार यादीच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणाला आता गंभीर वळण मिळाले असून शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी थेट उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी नमूद केलंय की संबंधित 268 नावांपैकी बहुसंख्य तरुण हे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील असून ते प्रत्यक्षात पनवेलमध्ये वास्तव्यास नाहीत, तरी एकाच पत्त्यावर त्यांची नावे मतदार म्हणून नोंदवण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. हा प्रकार केवळ प्रशासकीय चूक नसून आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी जाणीवपूर्वक करण्यात आलेला गैरप्रकार असल्याचा दावा देखील याचिकेत करण्यात आलाय. याचिकेद्वारे अरविंद म्हात्रे यांनी उच्च न्यायालयाकडे मतदार यादीची तातडीने सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याचे आदेश द्यावेत, बनावट आणि संशयास्पद नोंदी त्वरित रद्द कराव्यात, तसेच दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश द्यावेत अशी मागणी केली आहे. या दरम्यान पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 मधील अंतिम मतदार यादीतून पूर्वश्रीत तब्बल 1400 मतदारांची नावे वगळण्यात आल्याचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निवडणुकीच्या तोंडावरच असे प्रकार उघडकीस आल्याने पनवेलमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. The police news bureau, Panvel.